मला तुम्हाला सगळ्यांना आता एकच गोष्ट सांगायची की ह्या कायद्याचा आपल्याला निषेध करायचाच आहे. हा लोकशाहीच्या विरोधातचा हा कायदा आहे. हुकुमशाहीच्या दिशेने आपण सगळे चाललोय. पलीकडच्या राज्यामध्ये काय चाललंय हे आता तुम्ही सगळे बघत असाल. काल जे त्यांचे पंतप्रधान होते, माजी पंतप्रधान, नेपाळ पलीकडचंच राज्य, सॉरी, पलीकडच्या देशात काय चाललंय हे तुम्ही बघितलं असेल. त्यांच्या पंतप्रधानांचं घर त्यांनी काल जाळून टाकलं. त्याच्यात त्यांच्या बायकोचं हत्या झाली. म्हणजे अशी भयानक गोष्ट नेपाळमध्ये मी तर कधी ऐकली नव्हती. ते आता आपल्याला ते दिसतंय का? कारण असेच हुकुमशाही पद्धतीने ते तिथं सरकार चालवत होते. सोशल मीडिया बॅन त्यांनी आणला. अनेक गोष्टी ते असे लोकांच्या विरोधात करत होते. असंच आता आपल्या देशात पण चाललंय. हा कायदा त्यांनी खरा आणला नक्षलवाद्यांच्या विरोधात, तो कायदा आणला, पण तोच कायदा ते आता लोकांच्या विरोधात वापरायला लागले. आधी सुरुवातीला आपल्याला काही वाटलं नसतं, पण ज्या पद्धतीने हे सरकार चालत आलंय 2014 पासून, ED असेल, CBI असेल, आपले महाराष्ट्राचं अँटी करप्शन ब्युरो असेल, जी काही यंत्रणा ही सरकार आता वापरत आली आहे, 2014च्या आधी ED काय आहे हे मला आणि अनेक लोकांना माहिती पण नव्हतं, पण ह्या सगळ्याचा वापर ते आता करतायत. आणि हा एक नवीन कायदा त्यांना त्याच्यासाठीच आणायचा आहे महाराष्ट्रामध्ये. आपल्याकडे कायदे होते, UAPA हा कायदा आहे, मोका हा कायदा आहे, तरी पण त्यांना वाटलं की अजून एक कायदा आपण इथं आणला पाहिजे. कायद्याचं नाव तुम्ही जसं सांगितलं, एकदम असं लोकांना पटेल असं जनसुरक्षा कायदा असं त्यांनी ते नाव दिलंय. पण हे जनसुरक्षा कायदा न राहता सत्ता सुरक्षा कायदा ह्या कायद्याचं नाव त्यांनी ठेवायला पाहिजे होतं. जो कोण त्यांच्या विरोधात बोलेल त्यांना 2 ते 7 वर्ष ते डायरेक्ट आतमध्ये तुरुंगात टाकू शकतात. लाखो रुपयांचं तिथं दंड त्यांना लागू होऊ शकतो, त्यांना फाईन बसू शकतं. आणि असा हा कायदा त्यांनी आपल्या विरोधात आणला. कायद्याबद्दल सगळे बोलले, आपला निषेधच आहे, आपल्या पक्षाचा, महाविकास आघाडी सगळ्या पक्षांचा निषेध आहे आणि ताबडतोब हा कायदा त्यांनी रद्द करावा ही अशी आपली मागणी आहे. अजून एक गोष्ट मला तुम्हाला सगळ्यांना सांगायची आहे की आपण आता हे आंदोलन आज केलं, भरपूर दिवसानंतर आपण सगळे इथं जमलो, आपण आंदोलन केलं, तुम्ही सगळे इथं आलात. सकाळी 9 वाजता आपण आंदोलन सुरू केलं. लांबून सगळे आले, तुम्ही सुप्यावरून आले, काही लोक पंधऱ्यावरून आलेत, माळेगावची काही लोक आहेत, तालुक्यावरून सगळे इथं आलेत. भारतीताई तर पुण्यावरून आपल्या आंदोलनासाठी आलेत. तुमच्या सगळ्यांचा मी मनापासून आभार व्यक्त करतो. आपल्याला इथून पुढेही असं काम करत राहायचंय. या सरकाराच्या विरोधात आपल्याला तिथं आवाज उठवत राहायचंय. तुम्ही सगळे आला आज आपलं आंदोलन चांगल्या पद्धतीने आपण केलं, आपण हे आंदोलन यशस्वी केलं असं मी इथं समजीन. आणि परत एकदा आपण असंच एकत्र येत राहू. जे काय आपल्याला पक्षाकडून आदेश येत असतील, जे काय आंदोलनं आपल्याला करावे लागतील ते आपण करू. सगळ्यांनी थोडं आता पक्ष वाढवण्यासाठी काम केलं पाहिजे. येत असताना आपले पण दोन चार मित्र तुम्ही घेऊन या. हळूहळू हळू आपला पक्ष इथं वाढत जाईल. जास्त चांगलं आंदोलन आपण इथून पुढेही करू. आज खरं तर मी ताईंना सांगत होतो की सकाळची वेळ असली तरी सगळे थोडे जोशात दिसत होते, घोषणा पण सगळे जोरात तिथं देत होते. असंच आपण सगळे एकत्र राहू आणि काम करत राहू, एवढंच मी सांगतो आणि माझे दोन शब्द संपवतो. धन्यवाद.
धन्यवाद आदरणीय दादा.